मध्ये शूट नाही केलं, कारण आजची तारीख मित्रांनो लक्षात ठेवण्यासारखी 13 तारीख. आणि आज अशी गोष्ट झाली जी मी तुम्हाला शेअर नाही करू शकत, पण काळानुसार मी एका दिवशी शेअर करेल. तर आनंद मावत नाही मित्रांनो, माझं लग्न आहे माझ्या कॅमेऱ्याला, कारण की जे दिवस मी काढलेत ना, माझं मला माहिती आहे, फार हेक्टिक झालं होतं. प्रत्येक गोष्ट मला बोलायचं सुचत नव्हतं. आज कॅमेऱ्याला बघून काय वाटत नाही. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी उशीर झाला उठायला, त्यामुळे ब्लॉगिंग ऑफिसमधूनच स्टार्ट करतोय. आता पार्किंगमध्ये आलो आहे, गाडी लावलेली आहे. चला आता वरी जाऊ. आज रिव्ह्यू आहे, ट्यूजडे. खूप सारे टास्क आहेत जे मला रिटेस्ट करायचे आहेत. वरी जाऊ आणि कामाला सुरुवात करू. Hello Guys, ऑफिसमधून मी आत्ता घरी आलो आहे. ऑफिसमध्ये शूट नाही केलं, कारण आजची तारीख मित्रांनो लक्षात ठेवण्यासारखी 13 तारीख. आणि आज अशी गोष्ट झाली जी मी तुम्हाला शेअर नाही करू शकत, पण काळानुसार मी एका दिवशी शेअर करेल. तर माझा मूड ऑफ झालेला आहे आज. तर ठीक आहे, मी एका दिवशी सांगेल मित्रांनो. तर त्यामुळे माझी इच्छा नाही झाली मित्रांनो, तर मी नाही शूट केलं. चालेल. तर आत्ता मी घरी आलो आहे मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो आहे, बघू शकता. आत्ता आवरून बसलो, थोडं झोपलो होतो, डोकं दुखू लागलं एका गोष्टीमुळं, पण आता बरं वाटतंय. चला म्हणलं आता ब्लॉग दिवसभर शूट नाही केला आणि काहीतरी आज शूट करायला हवं, त्यामुळे मी शूट केला, सॉरी सुरू केला. तर मित्रांनो, मी जसं बोललो होतो, माझा कॅमेरा DJIचा China हून जयपूरला आला, जयपूरहून मुंबईला आला, मुंबईहून पुण्याला आला आणि आज तो माझ्या घरी आलेला आहे. बघू शकता, कॅमेरा आलेला आहे. चला तर ह्याची आपण आता Unboxing करू. तर एक चांगली गोष्ट घडली आज की भरपूर दिवसाने, म्हणजे लास्टचे जवळपास 2 महिने मित्रांनो म्हणू शकतात, 60 दिवस कंटिन्युअस मी मोबाईलमध्ये ब्लॉगिंग करतोय. तर मला पण कंटाळा आला होता. आज कॅमेरा माझ्या हातात आला आहे. खूप गोष्टी घडल्या कॅमेरामध्ये, माझे अनवॉन्टेड पैसे गेले, बाईकमध्ये गेले आणि आज एक गोष्ट घडली, त्यामुळे पण मी मूड ऑफ झाला. 2026-25मध्ये बऱ्याचशा 26 तर 25मध्ये काही नुकसान झालेलं आहे, 26मध्ये पण एक न्यूज आहे, मी आज नाही सांगू शकत, पण येणाऱ्या काळामध्ये सांगेल. चला ते राहू द्या मित्रांनो, पण आता ह्याची Unboxing करूया. मित्रांनो, एक गोष्ट आहे, लाईफमध्ये कोणत्याच गोष्टी प्रेडिक्टेबल नाहीत. म्हणजे काय होऊ शकेल एका मिनिटानंतर काय, एका सेकंदानंतर काय सांगू शकत नाहीत. त्यामुळे त्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण तयार असलं पाहिजे मित्रांनो, की काय होऊ शकतं आणि त्या गोष्टीसाठी आपण रेडी पाहिजेत. तर आजच्या दिवशीपासून ती गोष्ट मला कळाली, <laughs> सांगू शकत नाही आहे, सॉरी. पण मित्रांनो, तुम्ही खंबीर प्रत्येक गोष्टीसाठी उभं टाकत जा. काही सांगता येत नाही कधी संकट येईल, कसं येईल, कोणत्या गोष्टीमुळे येईल किंवा एखादी गोष्ट घडेल. त्यामुळे बी प्रिपेअर सगळ्याच बाबतीत, फायनान्स बाबतीत, तुमच्या इमोशन्स बाबतीत म्हणू शकतात किंवा तुमच्या स्ट्रॉंगनेससाठी बोलू शकतात, कोणती पण गोष्ट असू शकते. तर सगळ्या गोष्टीसाठी माणूस रेडी असला पाहिजे, नाहीतर माणसाला ताण येणं, स्ट्रेस येणं ही संभाव्य गोष्टी आहेत मित्रांनो. तर आणि आजच्या गोष्टीहून कधी वाटतं की माणसाला लोन, EMIचं टेन्शन नसलं पाहिजे मित्रांनो, कारण ह्या गोष्टी जर असतील तर माणूस एका काय म्हणतात ह्याच्यात अडकलेला असतो, सापशिडीसारख्या एका ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यातून बाहेर निघत नाही लवकर जोपर्यंत तो जिंकत नाही. तर असं आहे मित्रांनो. चला तर आता कॅमेऱ्याची Unboxing करूया. थोडं इमोशनल झालो मी आज, पण साहजिक आहे, आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडतात आणि माणूस इमोशनल होतो आणि काय म्हणतात 100% एखादी गोष्ट दिली ती होत नसल्यावर वाटतं. चला जाऊ द्या, जास्त सेंटी न होता आता कॅमेऱ्याची Unboxing करूया.
Finally कॅमेरा आलेला आहे.
The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a
ये.
थांब ना, एक आहे, दोन गोष्टी आल्यात मित्रांनो. हा आहे कॅमेरा, त्याच्यामध्ये बहुतेक चार्जिंगच्या ॲक्सेसरीज असतील. ओके, डबल माउंट आलं. <laughs> आधी हे दाखवतो मित्रांनो, नंतर कॅमेरा. ओके, चार्जिंगचं केबल आहे याच्यामध्ये, ठीक आहे, निघेल ते नंतर. आधी कॅमेरा अनबॉक्स करू. Finally अनबॉक्स करतो मित्रांनो, 2 महिन्यानंतर माझा कॅमेरा जो नवीन आला आहे. बघू शकता मित्रांनो, DJI Osmo Pocket 3. नको नको हलू नको, राहू दे. इथं सील काढायला जातोय. 1 2 3. वाव, ह्याचा जे फील आहे ना काढताना ते वेगळाच येते, फक्त ते पहिल्यांदाच येते.
फ्लिप ऑन झाला मित्रांनो, भारी वाटले.
हम्म.
इंग्लिश,
आपल्याला सेटिंग करावं लागतं परत.
okay, activate before use. ठीक आहे मित्रांनो, ऑन झाला आहे, बघू शकता. हे बघा कॅमेरा, खूप दिवसांना असं याला बघून मजा येईल. चला हे ॲक्टिवेशन करतो आणि भेटतो तुम्हाला. Finally मित्रांनो कॅमेरा आलेला आहे आणि आत्ता मी त्यामधूनच शूट करत आहे. माझ्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघू शकतायत. लास्टचे 60 दिवस विदाऊट हा कॅमेरा मी कसे काढले असतील माझं मलाच प्रश्न पडत आहे. पण माझ्या चेहऱ्यावरचा आनंद थांबायचं नाव घेत नाही मित्रांनो, कारण की माझा कॅमेरा आलेला आहे, ते पण नवीन. तर खूप आनंद होत आहे. इतक्या दिवस मोबाईलनं शूट केलं त्यामुळे तो असं मोठा मोबाईलचा साईज मोठी असते, तर त्याच्यामुळे त्याचा फील वेगळा आहे. आणि आता हा कॅमेरा फार छोटा वाटायला लागला, कारण की सवय मोडली होती. पण जी क्लिअरिटी आहे, जी साऊंड कॅप्चरिंग आहे किंवा काय ऑडिओ क्लिअरिटी आहे, जबरदस्त आहे मित्रांनो. व्हिडिओसुद्धा जबरदस्त आहे. मी इतक्या दिवस तुम्हाला थोडा काळा दिसत असेल, आज मी तुम्हाला थोडा गोरा दिसत असेल. सगळे कमाल आहे ह्या कॅमेराचे, कारण की कॅमेरा जबरदस्त आहे. I guess 64 megapixel काहीतरी आहे वाटतं, माहीत नाही 10 का 64, जबरदस्त आहे मित्रांनो. आणि आता मी ॲटो फोकसला लावले, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकतात मी एकदम सेंटरमध्ये आहे. मागं प्रेमानंद महाराज आहेत, पाया पडतो, असाच आशीर्वाद माझ्यावर राहू द्या महाराज. लई गोष्टी विचित्र होत आहेत माझ्या विरोधात, ह्या गोष्टी घडू नये. पण माझ्या चेहऱ्यावरचा आनंद हा फक्त आज कॅमेरा आलाय त्याचा आहे मित्रांनो. फार जबरदस्त वाटायले. इथून पुढचे ब्लॉग जबरदस्त येणार आहेत मित्रांनो. Finally मला मोबाईलमध्ये शूट करायला भीती वाटत होती, पण आता वाटणार नाही. नमस्कार मित्रांनो, चला आता जेवायचा टाईम झाला आहे आणि जेवण आलेलं आहे. आज जेवणामध्ये आहे मुळ्याचं पराठा. चला बघू शकता मुळ्याचं पराठा आहे, चटणी आहे, दही आहे. चला स्टार्ट करूया आता. आनंद मावं नाही मित्रांनो, नजर लागू नये माझ्या कॅमेराला आता, कारण की जे दिवस मी काढलेत ना, माझं मला माहिती आहे, फार हेक्टिक झालं होतं. प्रत्येक गोष्ट मला बोलायचं सुचत नव्हतं. आज कॅमेऱ्याला बघून काय वाटत नाही. चला माझ्या मनात ज्या फिलिंग्स आहेत तिथून पुढे एक्सप्रेस करायला चांगलं वाटतंय. पण एवढं तर नक्की आहे मित्रांनो, इथून पुढं मी जे कॅमेरा घेईल ना, म्हणजे माझं चालू आहे की सोनीची ZV-EV series आहे, तो कॅमेरा चांगला आहे डेली व्लॉगिंगसाठी. तर फ्युचरमध्ये पण मी तोच कॅमेरा घेईल. त्याचं पण आहे, म्हणजे असा ॲटोफोकस वगैरे नाही आहे, पण ठीकठाक आहे. तर फ्युचरमध्ये तोच कॅमेरा घेईल, पण आत्ता जो आहे तोच यूज करेल काही दिवस, काही दिवस म्हणजे काही वर्ष पण होऊ शकतात, पण जबरदस्त वाटतं आहे. मित्रांनो, तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करत जा. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत नाही, कशामुळे? प्लीज सबस्क्राईब करत जा.
मित्रांनो, आजचा ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. चला तर मग मित्रांनो, उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks for watching my blog. Then good night.
Chamada, chamada na cena, marcada. Chamada, chamada, chamada na cena, marcada. Chamada, chamada na cena, marcada. Chamada, chamada na cena, marcada.
All the ladies hold up, hop in the ride, it's a brand new motor. Get on the fly, live la vida loca. My body fine, it's a Coca-Cola. Hold on, hold on. No one no sleep on that's worth too total. Throwing it back when I press rewind. Losing her mind when she see that motion. Yeah, straight to the bag, getting racks in the morning. Star boy on the field, Neymar in. Look like Brazil had a man them ballin'.